तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बेनाडीमध्ये भिक्षा मागण्याच्या बहाण्याने 51 हजार रुपयांचा गंडा. बेनाडी येथे बुधवारी दिनांक 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता बेनाडी हुपरी रोडवरील ग्रामपंचायत सर्कल नजीक असलेल्या अशोक बंडू कोळी यांच्या घरी प्रवेश करून तुमच्यावरती करणी करण्यात आली आहे. मी गेली 25 वर्ष बेनाडीत येतो. आज सकाळी तुमच्या घरावरती एक पक्षी उडून गेला. येत्या 13 दिवसात तुमच्या तिघांपैकी एकाचा मृत्यू होणार, अशी बतावणी करत घरात प्रवेश करून अशोक बंडू कोळी व त्यांची पत्नी सौ पूजा कोळी यांच्यावरती भंडारा फुकून त्यांना संमोहित करत अशोक यांच्याकडून 1700 रुपये व त्यांची पत्नी सौ पूजा यांच्या कानातील अर्ध्या तोळ्याचे सोन्याचे कर्णफुले घेऊन ही अनोळखी व्यक्ती त्या घरातून बाहेर पडण्यापूर्वी या दोघांच्या चेहऱ्यावरती स्प्रे मारून पोबारा झाली. ही अनोळखी व्यक्ती सुमारे 20 मिनिटे कोळी यांच्या घरी होती. स्प्रे मारल्यामुळे सदरचे दाम्पत्य सुमारे 12 तास बेशुद्ध अवस्थेत होते. पती पत्नी शुद्धीवर आल्यानंतर घडलेला प्रकार त्यांच्या लक्षात आला. यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याबाबत घडलेला प्रकार शेजाऱ्यांना सांगितला. सदरची व्यक्तीबाबत ग्रामपंचायत सर्कलमध्ये लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्याची पंचायत कार्यालयात तपासणी केली असता या व्यक्तीने डोक्यावरती भगवा फेटा, नारंगी शर्ट, त्यावरती काळा कोट, पांढरे धोतर, पायामध्ये नाल मारलेलं चप्पल, काखेमध्ये काळी बॅग ही व्यक्ती कोळी यांना गंडा घालून गावातील मुख्य रस्त्यावरून गावात प्रवेश केल्याचं दिसून आलं. या घटनेमुळे गावामध्ये खळबळ माजली असून गावामध्ये येथून पुढे कोणतीही अनोळखी व्यक्ती भिक्षा मागण्यासाठी, अन्य कामासाठी आल्यास त्याला घरामध्ये न घेता रस्त्यावरती थांबून चर्चा करून पुढे जाण्यास सांगावं, असं आवाहन करण्यात आलं आहे. एन न्यूजसाठी पांडुरंग मधाळे, बेनाडी.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.